तिकडे कर्जत जामखेड महात्मा फुलेंच्या फलकाची विटंबना झाली. Rohit Pawar यांना घराखालचा अंधार दिसत नाही का? OBC नेते Mangesh Sasane यांनी सवाल केलाय. 35 ते 40 जणांकडून फलकाची तोडफोड आणि शिवीगाळ करण्यात आलेली आहे. कर्जत जामखेडमधली घटना आहे. कर्जत जामखेडमध्ये महात्मा फुलेंच्या फलकाची विटंबना करण्यात आली आहे.
जो लाजीरवाणा प्रकार झालाय तर याचा तीव्र संताप समस्त OBC फुलेप्रेमी यांच्यामध्ये आहे. याच कर्जतचे आमदार Rohit Pawar अंतरवाली सराटीला मनोज जरांगे यांच्या इथं पायघड्या घालतात, बीडमध्ये मोर्चा काढतात, जितेंद्र आव्हाडांच्यासाठी त्या मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशन समोर रस्त्यावर ठिय्या मांडून बसतात, पोलीस अधिकाऱ्यांना जबाब विचारतात, पोलीस अधिकाऱ्यांचा आवाज खाली करायला लावतात. पण हेच Rohit Pawar आता त्यांच्या घरातला अंधार बघणार आहेत का नाही? आता तुम्ही जाब विचारणार आहात का नाही? हे कोण आरोपी होते, हे कुठले होते, यांना कुणी हे सगळं करायला सांगितलं होतं, याचा जाब तुम्ही त्या राशीन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन विचारणार आहात का नाही? तिथं तुम्ही ठिय्या मांडून बसणार का या सर्व आरोपींना अटक करण्यासाठी? तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घेऊन या क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकामध्ये ती पाटी लावण्यासाठी तुम्ही तिथं आघाडी घेणार का?